नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मे महिन्यातील सर्व दिनविशेषांचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन. एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. याच दिवशी आंतरराष्ट्रीय कामगार दिन सुद्धा साजरा केला जातो, ज्याद्वारे कामगारांच्या हक्कांचा सन्मान केला जातो. दोन मे विश्व हास्य दिन. हा दिवस जगभर साजरा केला जातो. हास्यामुळे ताणतणाव कमी होतो व आरोग्य सुधारते, याची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तीन मे जागतिक प्रेस स्वातंत्र्य दिन. या दिवशी पत्रकारितेचे महत्त्व, सत्य आणि स्वातंत्र्यपूर्ण वृत्तांकन याबाबत जनजागृती केली जाते. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी हा दिवस साजरा होतो. चार मे आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन. अग्निशमन दलाच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पाच मे जागतिक हात स्वच्छता दिन. हात धुण्याचे महत्त्व व संसर्गजन्य रोगांपासून बचाव यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस असतो. सहा मे आंतरराष्ट्रीय रंगभूमी दिवस, इंटरनॅशनल थिएटर डे. काही देशांमध्ये वेगळ्या दिवशी साजरा केला जातो. नाटक कलेचा सन्मान करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. सात मे जागतिक हास्य दिन, जागतिक अस्थमा दिन. या दिवशी श्वसन विकारांविषयी माहिती दिली जाते आणि लोकांना आरोग्याबाबत जागरूक केले जाते. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन. या दिवशी हेन्री ड्युनंट यांच्या जन्मदिनी जागतिक रेड क्रॉस दिन साजरा केला जातो. आपत्तीग्रस्त, आजारी, युद्धपीडित लोकांना मदत करणाऱ्या रेड क्रॉस संस्थेच्या कार्याची ओळख करून देण्याचा हा दिवस असतो. नऊ मे युरोप दिन, युरोपियन युनियनच्या स्थापनेचा दिवस. दहा मे मातृदिन. मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी आईच्या निस्वार्थ प्रेमाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस जगभर साजरा होतो. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोखरण येथे भारताने केलेल्या यशस्वी अणुचाचण्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील भारतीय प्रगतीची ओळख हा दिवस करून देतो. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या जन्मदिनी हा दिवस साजरा होतो. रुग्णसेवा व आरोग्य क्षेत्रात परिचारिकांचे योगदान लक्षात घेण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे.
तेरा मे जागतिक पक्षी स्थलांतर दिन. स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांचे महत्त्व व त्यांचे संरक्षण यासाठी हा दिवस पाळला जातो. चौदा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनानंतरचा आठवडा. महत्त्वाचे कार्यक्रम. या दिवशी काही देशात विशेष वैज्ञानिक कार्यक्रम साजरे केले जातात. पंधरा मे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन. कुटुंबातील नातेसंबंध दृढ करणे, समाजात ऐक्य टिकवून ठेवणे आणि मूल्यांचा सन्मान करणे यासाठी हा दिवस साजरा होतो. सोळा मे बुद्ध पौर्णिमा. गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. दूरसंचार व माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगतीमुळे समाजात झालेले बदल अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. अठरा मे आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन. संग्रहालयांचे महत्त्व व वारसा जपण्यासाठी हा दिवस आहे. एकोणीस मे बाल हक्क दिन. जागतिक यकृत दिन, वर्ल्ड हेपॅटायटिस डे. काही देशात आरोग्य आणि बाल हक्कांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. जागतिक मधमाशी दिन. पर्यावरण आणि शेतीसाठी मधमाशांचे महत्त्व सांगणारा दिवस. एकवीस मे राष्ट्रीय आतंकवाद विरोधी दिन. राजीव गांधी यांच्या स्मृती दिनानिमित्त भारतात हा दिवस पाळला जातो. बावीस मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन. पर्यावरणातील जैवविविधतेचे महत्त्व आणि संरक्षण यासाठी हा दिवस आहे. तेवीस मे जगभरात विविध कार्यक्रम. भारतामध्ये हा दिवस शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांसाठी ओळखला जातो. चोवीस मे ब्रह्मदेश म्यानमार दिन. भारताशी ऐतिहासिक व सांस्कृतिक संबंध असलेल्या म्यानमारच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. पंचवीस मे आफ्रिका दिन. आफ्रिकन एकतेचा व स्वातंत्र्याचा सन्मान करण्यासाठी हा दिवस आहे. सव्वीस मे राष्ट्रीय पेपर एअरप्लेन दिन. हलक्या फुलक्या पद्धतीने साजरा होणारा दिवस. सत्तावीस मे राष्ट्रीय सनस्क्रीन दिन. त्वचेच्या आरोग्यासाठी सूर्यप्रकाशापासून बचावाचे महत्त्व सांगणारा दिवस. अठ्ठावीस मे अर्मेनिया प्रजासत्ताक दिन. अठ्ठावीस मे एकोणीसशे अठरा रोजी अर्मेनियाने आपले स्वातंत्र्य घोषित केले आणि पहिले प्रजासत्ताक स्थापन झाले. या दिवसाला अर्मेनियामध्ये राष्ट्रीय सण म्हणून खूप महत्त्व आहे. देशात विविध सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात. एकोणतीस मे आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांती सैनिक दिन. शांतता राखण्यासाठी कार्य करणाऱ्या सैनिकांचा गौरव करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. तीस मे गोवा मुक्ती दिन. तीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी गोवा स्वतंत्र राज्य म्हणून स्थापन झाले. त्या स्मरणार्थ हा दिवस साजरा होतो. एकतीस मे जागतिक धूम्रपान निषेध दिन. तंबाखू सेवनामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक धोक्यांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.